नमस्कार, मी नारायण भानवसे, अध्यक्ष, ज्ञानदीप शिक्षण संस्था, tembhurni, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आमच्या संस्थेचे महात्मा फुले विद्यालय tembhurni हे एक माध्यमिक विद्यालय, सेमी इंग्रजी माध्यमासाठी ही शाळा असून आमच्या शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यावर जास्त भर आहे. दरवर्षी आमच्या विद्यालयाचा निकाल, एस एस सी बोर्डाचा निकाल शंभर टक्के असतो. चालू वर्षी मार्च दोन हजार अठरामध्ये विद्यालयाचे सर्वच एकशे चौतीसपैकी एकशे चौतीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यामध्ये उल्लेखनीय सांगण्यासारखी बाब म्हणजे नव्वद टक्के गुणांच्या पुढे वीस विद्यार्थी असून पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी डिस्टिंक्शनमध्ये म्हणजेच विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेले आहेत. त्यामध्ये गणितात शंभरपैकी शंभर गुण मिळवलेले आमच्या विद्यालयाचे सात विद्यार्थी असून त्यांनी विषयामध्ये राज्यात पहिला येण्याचा मान मिळवलेला आहे. शाळेमध्ये आर ओ प्लॅन्ट आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. शाळा आणि शाळेचा सर्व परिसर हा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नियंत्रणात असल्यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षा अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. इयत्ता नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना व्यवसाय शिक्षणाची सोय व्हावी म्हणून शाळेने व्यवसाय शिक्षण संचालनालयाकडून multi skill foundation course हा विषय मान्यता मिळालेली आहे. त्याच्यामध्ये health, agriculture techniques and basic engineering ह्या विषयाचा समावेश असल्यामुळं भविष्यात विद्यार्थ्यांना मेडिकलला, इंजिनिअरिंगला किंवा ॲग्रीला जाण्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीनं प्रवेश घेणं शक्य होते. क्रीडा स्पर्धेच्या बाबतीत खूप चांगल्या पद्धतीनं शाळेनं कामगिरी केलेली आहे. विद्यालयाचा क्रिकेटचा संघ मुलींचा हा माढा तालुका विजेता असून सोलापूर जिल्ह्याचा विजेता आहे आणि त्या संघाची विभागीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. त्यामुळे सर्वच बाबतीत शाळेचा दर्जेदार निकाल आणि दर्जेदार गुणवत्ता आणि विविध गुणांमध्ये सुद्धा विद्यार्थी पुढे जाण्याच्या दृष्टीनं आमच्या शाळेचा प्रयत्न आहे. आपणही आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना आमच्या शाळेला पाठवून त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी ही विनंती. धन्यवाद.